जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी सळईने मारहाण करून फरार झालेल्या आरोपीला गुंडाविरोधी पथकानं जेरबंद केलं. दिनांक 1 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान जमीउल्ला नवाज अली खान आणि साक्षीदार यांना आरोपी मोहम्मद शमीम इमामुद्दीन सय्यद, गुड्डू सय्यद आणि इतरांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी सळईने जबर मारहाण केली होती. या प्रकरणी अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार झाले होते. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेश दिले होते. सदर गुन्हा घडल्यापासून ते आपले अस्तित्व बऱ्याच दिवसांपासून लपवून ठेवून फिरणारा मुख्य आरोपी मोहम्मद शमीम इमामुद्दीन सय्यद हा अंबड लिंक रोड येथून संजीवनगर येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता त्याला सापळा रचून अटक करून विचारपूस केली असता त्यानं गुन्हा कबूल केल्याची कबुली दिली आहे. पुढील तपासासाठी अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कामगिरी वरिष्ठांच्या आदेशानं गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, सुनीता गवडे अशांनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.